नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. कमळगंगा नदीत वाहून गेलेल्या महिलेचा मृतदेह तीन दिवसांनी सापडला. आपत्कालीन पथकाच्या प्रयत्नांना यश. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक ऑगस्ट एकतीस दोन हजार पंचवीस. मूर्तिजापूर तालुक्यातील कंझरा येथील रहिवासी रेखा रमेश मते या शेतातून घरी परत येत असताना कमळगंगा नदीला अचानक आलेल्या पुरात वाहून गेल्या होत्या. तीन दिवसांच्या अथक शोधमोहिमेनंतर अखेर त्यांचा मृतदेह कंझरापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या रामखेड येथील बंधारा क्रमांक चारजवळ नदीच्या उपनाल्यातील गाळात अडकलेल्या अवस्थेत सापडला. या शोधमोहिमेत वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक कुरणखेड, गाडगे महाराज आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर आणि मा चंडिका आपत्कालीन व शोध पथक पैलपाडा यांना यश मिळाले. या पथकांनी रबर बोटीच्या सहाय्याने परिसराची पाहणी केली असता दुपारी तीन वाजता मृतदेह आढळून आला. घटनास्थळीच शवविच्छेदन. महिलेला योग्य सन्मान मिळावा यासाठी प्रशासनाने तातडीने कार्यवाही करत घटनास्थळीच पंचनामा केला. उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर अबदुलकर आणि पुंडलिक यांनी घटनास्थळीच मृतदेहाचे शवविच्छेदन केले. यावेळी जीवनरक्षक दीपक सदाफळे, योगेश मालटे, रणजित घोगरे यांच्यासह आमदार हरीश भाऊ पिंपळे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे श्रीधर गुट्टे, उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, नायब तहसीलदार महेश नागोलकर, पोलीस उपनिरीक्षक रणजित खेडकर, ज्ञानेश्वर रडके, पोलीस पाटील जितेंद्र लांडे आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
तीस तारखेला दुपारी दोन वाजता दोघी मायलेकी कंजारा येथील शेतातून काम आटपून घरी येत असताना गावाला लागूनच असलेल्या कमळगंगा नदीला मोठा पूर आला होता आणि त्या पुरामध्ये दोघी मायलेकी वाहून जाताना दिसल्या. परंतु काहीच काठावर पन्नास फुटावर मुलीला सुदैवाने मुलगी धारेच्यामुळे धोऱ्यावर फेकल्या गेली आणि ती सुरक्षित बाहेर निघाली. परंतु तिथून लगेच तिची आई त्या ठिकाणी पाण्यामध्ये बेपत्ता झाली आणि लगेच आम्हाला अकोला जिल्हा अधिकारी मीना मॅडम यांच्या आदेशाने मूर्तिजापूर उप उपविभागीय अधिकारी अपार साहेब, तहसीलदार बोबले मॅडम यांच्या मार्गदर्शनात आम्ही सर्च ऑपरेशन चालू केले. कुरणखेड येथील चंडिका माता आपत्कालीन पथक आणि वीर भगतसिंग आपत्कालीन पथक आणि मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन पिंजर आम्ही संयुक्तरित्या सर्च ऑपरेशन घटनास्थळावरून चालू केले. दोन दिवस झाले आम्ही परकाष्ठा करत पूर्ण नदी पिंजून काढली, परंतु आम्हाला मृतदेह मिळा मिळून आला नाही. आज आम्ही प्री प्लॅनिंग केलं आणि तीव्र शोध मोहीम आज आम्ही चालू केली. तर यामध्ये एक असं आढळून आलं की रामखेडजवळ घटनास्थळावरून पाच किलोमीटर एक कमळगंगा नदीपासून एक नाला डायव्हर्ट होतो आणि आलेला जो पूर आहे या पुराचं पूर्ण पाणी आणि येणारा काळी कचरा, घाण कचरा सर्व साईडला फेकला जातो. म्हणून आमचा असा संशय होता की या ठिकाणी आपल्याला बॉडी मिळून येऊ शकते. म्हणून पुन्हा परत बॅक डाईव्ह येऊन इथं सर्च ऑपरेशन चालू केले आणि आज ऊन पडल्यामुळे बॉडीचा स्मेल आला आणि आम्हाला बॉडी या ठिकाणी पलीकडल्या काठावर मिळून आली. बॉडी अतिशय डिकम्पोजच्या मारा याच्यामध्ये होती आणि पूर्ण त्याच्या खाली कचरा होता. अशाही परिस्थितीत आम्ही सगळ्या टीमनी, पोलिसांनी आम्हाला मूर्तिजापूर पोलीस, ग्रामीण पोलीस स्टेशन या सर्वांनी सहकार्य केलं. विशेष म्हणजे कंझरा गावातील सर्वांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं आणि आज हा महिलेचा मिळून आला. धन्यवाद.
या दुःखद घटनेने परिसरात शोककळा पसरली असून प्रशासनाच्या जलद प्रतिसादाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.